कुंभ रास. कुंभ राशीच्या युवा जातकांसाठी आठवडा खर्चाने भरलेला असून प्राप्ती कमी आणि खर्च जास्त असं काहीसं वातावरण ह्या आठवड्यात निर्माण होणार आहे. तेव्हा आर्थिक नियोजन बिघडणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. मित्र आणि प्रियजनांसोबत वाद होण्याची शक्यता आहे, तेव्हा वादविवाद टाळा. त्यामुळे शांत राहण्याचा प्रयत्न करा. डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवा, त्यामुळे अंततः लाभ तुमचाच होईल. वरिष्ठ नागरिकांसाठी आठवडा संमिश्र राहणार असून आरोग्याची काळजी घ्या, नियमित तपासणी करा आणि धार्मिक कार्यामध्ये स्वतःचं मन रमवा. प्रवाशांसाठी आठवडा ठीकठाक असून विचारपूर्वक निर्णय घ्या आणि अनावश्यक प्रवास टाळा. कुंभ राशीच्या गुंतवणूकदारांसाठी हा आठवडा सामान्य राहणार असून कोणताही मोठा निर्णय घाईत घेऊ नका. व्यापाऱ्यांना सरकारी कामातून ह्या आठवड्यात लाभ होण्याची शक्यता आहे. शिक्षकांसाठी हा आठवडा चांगला असणार असून तुमच्या कामाची सगळ्या ठिकाणी प्रशंसा होईल. सरकारी नोकरीत असणाऱ्यांना बदलीची चांगली संधी मिळू शकते, तेव्हा त्याचा योग्य तो लाभ घ्या. लेखक व कलाकार जे कुंभ राशीचे आहेत त्यांच्याकरता हा आठवडा मध्यम फलदायक असून नवीन संकल्पना येतील, पण त्यावर काम करण्यासाठी अधिक प्रयत्न करणे गरजेचे आहे. आरोग्य सेवकांना ह्या आठवड्यामध्ये तुम्ही व्यस्त राहणार असून रुग्णांची सेवा करताना स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. शेतकऱ्यांसाठी हा आठवडा मध्यम फलदायक असणार असून हवामानावर लक्ष ठेवा आणि त्यानुसार आपल्या कामाचे नियोजन करा. तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या कुंभ राशीच्या जातकांना हा आठवडा नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी चांगला आहे. कायदा आणि न्यायपालिका क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा सामान्य असणार असून शोधक व वैज्ञानिक क्षेत्रात काम करणाऱ्या कुंभ राशीच्या जातकांना हा आठवडा उत्तम असणार आहे. तुमच्या प्रयत्नांना ह्या आठवड्यात यश मिळणार आहे. सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यक्षेत्रात काम करण्यासाठी हा आठवडा मदतीसाठी समर्पणाचा असेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून तुम्हाला अभ्यासात चांगले परिणाम ह्या आठवड्यात दिसून येतील. आरोग्यदृष्ट्या कुंभ राशीच्या सर्वच जातकांसाठी तुमच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. ध्यान, प्राणायाम व योग याची कास सोडू नका. त्यामुळे तुम्हाला मानसिक तणावापासून मुक्ती मिळेल आणि तुम्ही चांगलं प्रेझेंटेशन करून आपला परफॉर्मन्स चांगला ठेवू शकाल. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन व सात. शुभ रंग आहे निळा आणि जांभळा. शुभवार आहे बुधवार व शनिवार. शुभ दिनांक आहे अठ्ठावीस जुलै व एकतीस जुलै. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, पिंपळाच्या झाडाला एक लोटा पाणी रोज अर्पण करा आणि पाच प्रदक्षिणा घाला.